India Aap Tak Samachar, कड़वा लेकिन सच.
फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. दवाइयों पे जीएसटी लगाना बंद करो, बंद करो, बंद करो. दवाइयों पे जीएसटी लगाना बंद करो.
महाराष्ट्र राज्य विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटना जळगाव शाखेतर्फे संयुक्त कामगार कृती समितीने चार श्रम संहिता यांच्या विरोधात व कामगारांच्या इतर न्याय मागण्यासाठी पुकारलेल्या 9 जुलै या देशव्यापी संपात जळगाव शाखेचे वैद्यकीय प्रतिनिधी सहभागी झाले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
देशभरातले साधारणतः 2 लाखच्या वर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आणि इतर केंद्रीय कामगार संघटना सर्वांनी संयुक्तरित्याने आज एक दिवसीय 9 जुलैला संप पुकारण्यात आलेला आहे. या संपामध्ये शेतकरी संघटना, कामगार संघटना, bank employees association, LIC, port, कोळसा आणि खाणी हे सर्व लोक सहभागी होत आहे. उद्देश एकच आहे की या सरकारने जे काले कानून आणून जे कामगारांचे जे अधिकार आहे आणि कामगारांना देशोधडीला लावायचा प्रकार केलेला आहे ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये, तर रद्द करावा लागेल, नाही तर सरकारला या कामगार जे आहे ते जाब विचार आणि त्यांना स्वस्थ बसू देणार नाही.